तर रंग पांढरा.
हा हम्म घाटंजी कारंजा तिकडे थोडं.
हां. नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं Shivarmh एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपला पुसदचा बैल बाजार आणि कालचा दिग्रसचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच आहे. तर आपण आता थोड्याच वेळात पुसदला निघणार आहोत. तर त्याच्या आधी मी आलो होतो शेतामध्ये. हे बघा, इकडे बैल आहे आपले, इकडे बैल आहे आपल्याकडे, दोन बैल आहे आणि एक छोटी कालवड आहे. तर त्यांचं चारा पाणी करायचं होतं आणि त्यांचं चारा पाणी आता मी केलेलं आहे आणि बस आता घरी जाऊन आपल्याला पुसदला जायचं आहे. तर त्याच्या आधी म्हटलं चला आपण आता जाता जाता थोडं बोलावं तुमच्याशी. तर आपले जे व्हिडिओ आहे मित्रांनो, तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा व्हिडिओला आणि कोणी नवीन असतात त्यांना चॅनल सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुमचं सबस्क्राईब आणि तुमचं जे कमेंट वगैरे येतात त्याच्यावरच आपलं चॅनल सध्या सुरू आहे. त्याचं असं आहे की आपल्याला घरून सुरुवात तर आपली अशी होती की व्हिडिओ बनवण्यास आपल्याला घरून पू म्हणजे नकारच होता, पूर्णपणे नकार होता. तरी आपण घरच्याच्या माघारी थोडेफार व्हिडिओ बनवले आणि त्याच्यानंतर मग जेव्हा तुमचे काही लोकांचे फोन यायला लागले मला की व्हिडिओ चांगला बनला किंवा कोणी मग खरेदी विक्रीसाठी कोणी फोन करायला लागलं, तर तेव्हा कुठं घरच्याला थोडं या म्हणजे चॅनलबद्दल थोडंसं माहिती झाली त्याला आणि घरचे आता थोडा सपोर्ट करत आहेत व्हिडिओ बनवण्यासाठी. म्हणजे तुम्ही जेवढं जास्त मला आणखी समजा तुमच्या चॅनलवर तुमचा प्रतिसाद येईल, जशा तुमच्या कमेंट येतील, जसं तुम्ही व्हिडिओला शेअर करसाल, जसे आपले सबस्क्रायबर वाढतील, तसं तसं आपलं चॅनल म्हणजे आणखी जास्त म्हणजे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. जसं की आपण आता दिग्रस, पुसद आणि घाटंजी बैलबाजार करत आहोत, सोबतच मग आपण आर्णीला जाऊ. जर तुमचा प्रतिसाद वाढला तर बरं, आर्णी, उमरखेड, वाशिम म्हणजे असे जवळपास आठवडाभर आपण बैलबाजार करण्याचा प्रयत्न करू. जर तुम्ही व्हिडिओ म्हणजे जास्तीत जास्त शेअर केले तर. आता चॅनल कसं चालवायचं हे तुमच्यावर डिपेंड आहे. तर म्हणजे कसं तुमच्या कमेंट वगैरे पाहून मग घरचे आमचे तुम थोडा आम्हाला म्हणजे व्हिडिओ काढण्यास नकार देत नाहीत. तर असा होता विषय. तर बघू आजचा व्हिडिओ आपला पुसद बैल बाजारमधला. त्याच्या आधी हे बघा, आपलं तिळाचं शेत पूर्ण असं फुलानं बहरलेलं आहे. तीळ आहे मित्रांनो याच्यामध्ये आणि आतमध्ये असे संत्र्याचे झाडं लावले आहेत आपण. ते असं मागच ज्वारी आहे आपली, पहा या साईडला ज्वारी आहे, पूर्ण ज्वारी पेरली आहे इकडे एक एकरमध्ये आणि हा एक एकरमध्ये तीळ आहे आणि सोबतच एक एकरमध्ये आपण या साईडला मका पेरलेला आहे बैलांसाठी. आपल्याकडे काही नाही, दोन बैल आहे, एक कालोड आहे, बस एक एकर मका उन्हाळभर उन्हाळभर पुरते दिलं. आणि याच्यामध्ये असे फणसाचे झाडं लावले आपण, साठ सत्तर झाडं आहे फणसाचे आपल्याकडं, फणसाचे झाडं आहे. त्यानंतर हे बघा संत्र्याचे झाडं आहे, चारशे झाडं आहे मित्रांनो संत्र्याचे. त्याच्यानंतर लिंबूची झाडं आहे आपल्याकडं, शंभर झाडं लिंबूची आहे आणि एक हजार झाडं हे असे आपल्याकडं करवंद आहे, गुलाबी करवंद. हे बघा पूर्ण तीन एकरला असं कंपाऊंड घेतलं आपण गुलाबी करवंदाचं. टोटली एक हजार झाडं आहे आपल्याकडे क- गुलाबी करवंदाचे आणि हे झाडं अडीच वर्षाचे आहे. टोटली झाडं आपले फुलं आलेले आहेत बघा हे फक्त अडीच वर्षाचं झाड आहे मित्रांनो हे आणि टोटली झाडाला फुलं आलेले आहेत. चांगलं आपल्याला आता यावर्षी एक सात आठ क्विंटल माल याच्यापासून मिळू शकतं. जर कोणाला माहिती नसेल तर तुम्हाला सांगतो, हे गुलाबी जे करवंद असतं हे जाग्यावरून सत्तर पंच्याहत्तर रुपये किलोने विकले जातं. त्याच्यानंतर याचा फायदा म्हणजे याला काटे असतात, तर काट्यामुळं शेताला कंपाऊंड होतं आणि म्हणजे दोन कामं करते, कंपाऊंड बी होतं आणि आपल्याला याच्यापासून उत्पन्नही मिळतं. तर असं हे गुलाबी करवंद आहे. तर ठीक आहे, भेटू आपण आता पुसदच्या बैल बाजारमध्ये, थोड्याच वेळात आपण निघणार आहोत. तर बघा व्हिडिओ कंटिन्यू. तर कडदात जोडी आहे मित्रांनो, सर्व कामाची गॅरंटी आहे आणि ऐंशी हजार किंमत सांगतोय दादा. दोन्ही बैल दिसायला सारखीच आहे. पांढऱ्या रंगामध्ये गावरान जोडी आहे. तर जोडी कुणाला घ्यायची असेल तर जे बैल मालक आहेत त्यांचा नंबर आपण इथं खाली देतोय स्क्रीनवर. आमचे मामाच आहेत ते सुनील मामा. तर त्याचा नंबर आपण इथं खाली स्क्रीनवर देतोय, त्या नंबरवर कॉल करा मामाला आणि या जोडीचे फोटो वगैरे मागू शकता आणि जोडीचा व्यवहार करू शकता. पाहू शकता सुंदर जोडी आहे, कास्तकारीतली जोडी आहे, कामाची जोडी आहे, गावरान मध्यम आकाराची. तर ठीक आहे, चला. हो, दोन दात आहे नाही का? आणि किंमत काय सांगायची? चाळीस हजार किंमत सांगायची आहे. व्यवहारात आल्यावर काही कमी जास्त होईल. एक नंबरचा गोरा आहे. हा मग राम राम मामा, काय नाव आपलं?
मनोहर मेसिंग राठोड राहणार बरोबर.
हो का? काय ज- दाती कसे आपले बैल?
ही सहा दात आहे या जातीला.
हा सहा दात आणि हे दाती आला.
हो.
कामाला कसे आहे?
कामाला कोणत्याही कामाला टाकतो.
असं का?
हो.
मग अं, काय सांगता किंमत?
हा.
किंमत काय सांगता?
त्याला माहित आहे ना तुला.
तुम्ही सांगा ना आता, हे लोक पाहिले ना आपल्याला, लोक पाहिले, किंमत सांगून द्या एकदा.
हा. याला सांगा लागते.
अहो तुम्ही किंमत तर सांगा आता, ते लोक पाहिले ना आपल्याला, लोक पाहिले आपल्याला लाईव्ह.
हा. सत्तर हजार.
सत्तर हजार सांगायला किंमत.
हो.
Mobile number
mobile number मला हो त्याच.
त्याचा टाकू का का तुमचा ते? बरं ठीक आहे, मोबाईल नंबर स्क्रीनवर टाकतो मी.
हो.
तर अशी जोडी आहे मित्रांनो, सहा दात आणि दाती आलेला बैल. कामाची पूर्ण गॅरंटी आपल्याला नाही का?
पूर्ण गॅरंटी.
कुठल्याही कामाला लावून दिले जाईल.
हो, कोणत्याही कामाला लाव.
बरं, मग अं, काय सत्तर हजार किंमत सांगायला तुम्ही फोन घेऊन आला तर काही होईल ना त्यांनी कमी जास्त?
हो हो, कमी जादा तेवढं सांगितलं तेवढं नाही होणार आहे आपल्याला.
हो नाही बरोबर तेच म्हणतो.
हो.
ठीक आहे मग, हो. मोबाईल नंबर टाकतो दादाचा.
हो, भाडूच मारू.
हो हा काय काय विषयची बस मोठी जोडी आहे.
हो.
कामाला तशी राहते.
हां या समोर या. हा नमस्कार बाबू, अं, कसे आहे बैल आपले दाती?
दाती नेमके आले सरकार.
सेलकर आहेत का? अन कामाला कसे आहे मग?
कामाला एक लावून घ्यायचं, एक नंबर उभाट्या.
कामाला लावून देसाल?
हो.
बरं, काय किंमत सांगता मग?
एक पंधरा सांगा लागलो.
एक पंधरा किंमत सांगायले.
हो.
बरं, तर अं, मग तुमचा मोबाईल नंबर काय?
सातशे पन्नास सातशे चौदा सातशे पंधरा चार.
सातशे पन्नास सातशे चौदा सातशे पंधरा चार. तर अं, हा होता काकाचा मोबाईल नंबर आणि मोठी जोडी आहे. किंमत सांगायला काका अं, काय म्हणले?
एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार रुपये. बरं, काही अं, फोन घेऊन आला तर होईल ना काही कमी जास्त व्यवहारात? हो ठीक आहे. तर मोठे बैल आहे पाहू शकता असे, आणि कास्तकारा बसल्या जोड्या आहे दोन्ही बी. फोन लावा. हां
आजी कोणा पडत आजी
हो ना, राय बरोबर समोर.
जोरे ॲडमेल.
हा नमस्कार दादा, काय नाव दादा आपलं?
हा नमस्कार. विनोद हरी जाधव.
बरं, जोडी कशी आपली दाती?
अं, हे चार दात, हे दोन दात.
दोन दात आणि ह्या चार दात. बरं, काम कामाला सुरू आहेत का?
हो, कामाला आहे.
बरं बरं, काय किंमत सांगता मग?
साठ हजार सांगायला.
साठ हजार किंमत सांगायची,
हा,
कमी जास्त काही होईल ना?
कमी जास्त करू ना.
बरं बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर सांगा मग.
त्र्याण्णव पंचवीस अं, त्र्याण्णव पंचवीस तेवीस चौऱ्याहत्तर ब्याण्णव.
हां हां बरं ठीक आहे.
रुपये वाटला गड.
हो नमस्कार दादा, काय नाव दादा आपलं?
संजय राठोड, काटखेडा.
हो का, गाव? बरं, गोरे मग दाती कसे आपले?
अवदात दोन दात.
अवधा दोन दात. कामाला लावलेले आहे का?
हो.
बरं, काय किंमत सांगता मग?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार.
हो
बरं, कामाला चांगले आहे?
हो.
ठीक आहे. मग तुमचा मोबाईल नंबर सांगा मला.
मोबाईल नंबर तर नाही घरी आहे.
ते आताच उभी बरं. काय नाव दादा?
रुपेश कांबळे.
आणि बैल कसे आपले दाती?
सहा सात हजार.
सहा सात दात.
हो हो, समजा गोष्टी चालू.
कामाला चालू आहे का? सर्व कामाला लावून दिले जातील नाही का?
हो, गाडीला लावा, वखराला, नांगराला, काय लावा.
बरं बरं, काय किंमत सांगता मग?
पंचावन्न.
पंचावन्न हजार.
हो.
बरं, काय व्यवहारात आल्या होईल ना कमी जास्त?
होय, होईल ना कमी जास्त.
बरं, तुमचा नंबर सांगा मग.
नंबर तर पाठ नाही मग.
बरं बरं, तर रंग पांढरा.
हां घाटंजी कारंजा तिकडं थोडं.
हां, हा, नमस्कार काका, काय नाव म्हणले काका आपलं?
नमस्कार. माधव रामराव हराळ.
बरं, मग बैल आपले कसे आहेत दाती?
एक चार आहे आणि सहा आहे.
चार सहा.
हां,
आणि कामाला कसे आहे मग?
कामाला ते लावून देतो.
कामाला लावून देऊ.
हो,
बरं, किंमत काय सांगता मग?
दीड लाख सांगायला बा.
दीड लाख सांगायले.
हां,
काही समजा फोनवर कोणी आलं तर व्यवहारात होईल ना काही कमी जास्त?
हो ना, होईल ना कमी जास्त.
बरं, मग तुमचा नंबर सांगा आम्हाला.
त्र्याण्णव सत्तर शहात्तर त्र्याहत्तर झिरो एक.
त्र्याण्णव सत्तर शहात्तर त्र्याहत्तर झिरो एक. बरं, धन्यवाद काका. मग चार दात सहा दात नाही का?
चार. वडणीला पण बाजार असते की
वनीला असते एक महिन्याचा. आता घाटंजीचा झाला की वनीला आहे.
असं का? हां, ही संपली ना.
हा, दोन दात
दोन दोन दात ह्याचे तीस
तीस हजार. या अवधात जोडी पंचावन्न हजार किंमत नाही का?
पंचावन्न. हं. दोन दात
दोन दात तीस हजार, या अवधात पंचावन्न हजार. आणि हे दादा
यायचे दाताला दोन दोन.
दाताला कसे आहे ते? दोन दोन. किंमत
किंमत चाळीस.
चाळीस हजार. कामाला लावायचे?
हो, लावलेली आता.
कामाला लावले आहेत?
हो, लावून दिली.
बरं, जोडी आहे का आपली मोठी?
हां, हो, ती जोडी मोठी आपली.
मोठी आपली आहे? दाती
दाती आली कडदात.
कडदात.
हा,
आणि किंमत
किंमत साठ.
साठ हजार. हो, त्याचा राहते प्रत्येक बाजार आहे ते, प्रत्येक बाजारमध्ये आहेत ते.
बाजारात हवरे तूच नाही जरासा, तूच नाही जरासा, तूच करणार राहणार
नाही नाही, हे हे ढवळ्या गोऱ्याच्या मधात.
बोलता का तुम्ही?
बोल ना जरासा, बोल ना, बोल ना, बोल बा.
नाही नाही, हे त्यानं बोलतोय.
पंचावन्न काय सांगायचे, काय किती सांगायचे?
किंमत सांग.
बापू कसे आहे गोरे दाती?
अवदास.
अवतात.
काय किंमत सांगायली मग? बरं बरं, ठीक आहे.
<laughs> हा काय करा हीच काय काय नाव दादा आपलं?
सचिन राठोड.
आणि जोडी कशी आपली दाती?
सहा सहा
सहा सात दात. कामाला कशी आहे?
चालू आहेत, लावून घेऊ.
बरं, काय सांगता किंमत मग?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. तुमचा नंबर द्या ना, मोबाईल नंबर.
देतो ना, अठ्ठ्याण्णव चौतीस
अठ्ठ्याण्णव चौतीस
अठरा झिरो तीन सत्याऐंशी.
अठरा झिरो तीन सत्याऐंशी. बरं ठीक आहे, धन्यवाद भाऊ. बोलता का मग तुम्ही?
बोल बोल.
शिवार एम एच एकोणतीस करणचं आपलं चॅनल कालेन घाटोडी दोन्ही घाटोडी.
कतर तू
हां दर्शक उभं होतं बरोबर. दादा बैल कसे आहेत दाती आपले?
हे आलेलं आहे ते सहा आहेत.
हे सहा दात आणि ते आलेलं आहे.
हा,
आणि कामाला
कामाला एकदम चांगला आहे.
कामाला चालू आहेत. बरं, किंमत काय सांगता मग?
पासष्ट हजार.
पासष्ट सांगायला किंमत. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा मग.
त्र्याऐंशी एक्क्याऐंशी झिरो एक पंच्याण्णव पंचेचाळीस.
त्र्याऐंशी एक्क्याऐंशी झिरो एक पंच्याण्णव पंचेचाळीस. ठीक आहे, धन्यवाद दादा. दाती किती कसं आहे राहतो बाबा उभं राहा समोर.
काय नाव होतं आपलं?
दत्ता चव्हाण.
हो का? गोरे आपले कसे आहेत हाती?
गावचे अवधात आहे तर.
अवधात आहे. अं, कामाला लावले आहे का लावायचे?
कामा लावले नाही तर.
लावले नाही. बरं, काय सांगता किंमत?
किंमत सांगितली यांचे साठ हजार.
साठ हजार.
हो.
काय व्यवहारात आल्या होईल ना काही कमी जास्त?
पाहू ना आता.
बरं, नंबर सांगा तुमचा.
नंबर घ्या ना, अठ्ठ्याहत्तर तेवीस ब्याऐंशी पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याहत्तर तेवीस ब्याऐंशी पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव. ठीक आहे.
काय हो, काय हो?
कोणते? चला आपण जाऊ.
ए बासा.
ठीक आहे का?
दोन दोन दात.
हां, नमस्कार भाऊ.
नमस्कार.
आ, दादा, आपले बैल कसे आहे मग दाती?
दोन दोन दात.
बरं, कामाला चालू आहे का?
हो, पक्के, कोणत्याही कामाला.
बरं, मग काय सांगता किंमत?
याचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये.
हो.
बरं, नंबर सांगा मग तुमचा.
सत्याऐंशी सदुसष्ट एकसष्ट सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर.
हां हां बरं, ठीक आहे, धन्यवाद.
बाई आलं यायला घ्या जरा.
बरं. भैया, काय किंमत होईल याची? होय, काय किंमत होईल?
पंचवीस हजार किंमत सांगताय बा. नमस्कार दादा, काय नाव दादा आपलं?
नमस्कार. विशाल राठोड.
बरं, गोरे काय दाती आपले?
अवधात हा एक दोन दात.
अवधा दोन दात. कामाला चालू आहे?
कामाला आहे.
मग काय सांगता किंमत?
त्याची नव्वद सांगितली.
नव्वद सांगायले, काय व्यवहारात कमी होईल ना?
हो. होईल ना, पाहून करून.
बरं बरं, तुमचा नंबर सांगा मग.
सत्तर त्र्याऐंशी चौवेचाळीस झिरो एक नव्वद.
सत्तर त्र्याऐंशी चौवेचाळीस झिरो एक नव्वद. बरं ठीक आहे. अवधात कोणता आहे? हे अवधात आहे का? वा वा. हे दोन दात. आपल्या कसे दोन दात का? किंमत काय?
पासष्ट.
पासष्ट हजार. हे कोणाचे?
आपलं
ठीक आहे दाती दोन्ही चार चार. याची काय किंमत?
ठीक एकच आहे.
विकले का? हे मस्त आहे रे. तर मित्रांनो, एका मित्राच्या कमेंट खातर आपण एक एच एफ गाय इथं दाखवलेली आहे. पहिलाडू गाय आहे आणि पंच्याहत्तर हजार रुपये किंमत दादांना सांगितली आहे. तर दादाचा मोबाईल नंबर इथे देतोय मी. आणि तसंही बाजारात काही जास्त गायी नव्हत्या आज, एक चार पाचच गायी होत्या. त्याच्यामध्ये एच एफ गाय होती ही. तर या गाईच्या मालकाचा नंबर आपण देतो या ठिकाणी. पहिलाडू कालवड आहे. जर कुणाला ही गाय घ्यायची असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करून आपण गाईचा व्यवहार करू शकता. तर मित्रांनो, असा होता आजचा बैल बाजार आपला पुसदचा. सुंदर अशा गावरान बैलजोड्या या ठिकाणी होत्या. आपण बऱ्यापैकी जोड्या आपण घेतलेल्या आहे शेतकऱ्याच्या, तर आणि त्या जोड्याच्या किमतीसुद्धा सांगितलेल्या आहे. काही जोड्याचे नंबर आपण स्क्रीनवर दिलेले आहे आणि काही मालकाचे नंबर त्यांनी स्वतः सांगितलेले आहेत. जर आपल्याला याच्यापैकी कुठलीही जोडी घ्यायची असेल तर त्या त्या नंबरवर कॉल करून आपण त्या जोडीचा व्यवहार करू शकता. सोबतच एक दादाने आपल्याला एच एफ गाईचे व्हिडिओ बनवायला सांगितले होते, पण बाजारात एवढ्या काही एच एफ गाई नव्हत्या आणि जे होते तर त्याच्यात काही आपल्याला व्हिडिओ काढता आले नाही. तरी आपण एका गाईचा व्हिडिओ घेतलेला आहे. जर ती गाय आपल्याला आवडली तर त्या गाईचा आपण व्यवहार करू शकता. त्या ठिकाणी नंबरसुद्धा आपण दिलेला आहे त्या दादाचा. आणि बाजारामध्ये बाकी असं बैलजोड्या लहान मोठ्या खूप मोठ म्हणजे चांगल्या होत्या. अवदात वासरं, दोन दात, तसेच चार दात, सहा दात बैल, सुंदर जोड्या होत्या. जर याच्यापैकी कुठलीही जोडी आपल्याला खरेदी करायची असेल तर त्या त्या ठिकाणी आपण नंबर दिलेलाच आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण त्या जोडीचा व्यवहार करू शकता. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहत राहा. आणि आता आपण भेटू बुधवारी घाटंजीच्या बैल बाजारमध्ये. तर तो घाटंजीचा व्हिडिओ पाहायला विसरू नका, कारण खूप मोठा बाजार आहे तो यात्रानिमित्तचा. जवळजवळ पाच सहा हजार बैल एकाच ठिकाणी आहेत. तर आपण शक्य होतील तेवढे जास्तीत जास्त बैल दाखवण्याचा प्रयत्न करू आपण तिथलेही. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून घाटंजीचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल. तर धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.